चला, मॉर्निंग वॉक झालेला आहे आणि आता तयारी आहे डोश्याची. डोशाचं पीठ आज संपलेलं आहे. हा प्रीमिक्स तयार करायला पाहिजे. आज जाऊन विकत आणायला पाहिजे, नंतर दळायला द्यायला पाहिजे, तर उद्या डोसे. आज लास्ट डोसे आहेत, पीठ डबा संपलेला आहे. काय सुंदर दिसतंय बघा हो पीठ. मग काय म्हणजे बघूनच टेम्पटिंग. याच्यात काय काय आहे तर डोसा प्रीमिक्स आहे. डोसा प्रीमिक्समध्ये ज्वारीचं पीठ मेन, रवा घातलेला आहे याच्यामध्ये. मी आता डाळीचं पीठ घातलेलं आहे, गव्हाचं पीठ घातलेलं आहे. घरात असलेली सगळी पीठं मिक्स करा हो. तांदळाचं पीठ, काय काय असतील ती सगळी पीठं मिक्स करा. तुम्ही म्हणता कुठली कुठली पीठं आहे, कुठली कुठली पीठं, घरात असलेली सर्व पीठं प्लस कंपल्सरी रवा. मग त्यामध्ये जिरे, ओवा, हिरवी मिरची, ढबू मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि ताकाचे पाणी. ताक केलेलं असते की नाही, तर ते पाणी, ताकाचं पाणी त्याच्यामध्ये भिजवलेलं आहे हे सगळं. काय सुंदर भिजलं जातं बघा. आता हे भिजवे म्हणजे हे सगळं तयार करेपर्यंत जेवढा वेळ भिजेल तेवढाच वेळ भिजवायचं. आणि आता आपण ठेवूया तवा. बघूनच भूक लागते. तवा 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 तवा. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी रोज रोज देत असते आणि रोज रोज तुम्ही मागत असता. आणि एक दिवस जरी नाही डोसा दाखवला की म्हणता मॅडम तुम्ही आज नाश्ता दाखवला. तर आता हे अगदी एवढंच तेल मी घालत असते तव्यावरती, जास्त घालत नाही. आणि इथे हा कागद हा असा घालायचाच का माहिती आहे का, हे असं करताना सांडतं ना मग, किंवा सर्वात शेवट जे उडलेलं असतं इकडे इकडे थेंब जे उडलेले असतात तेलाचे, ते पुसून घेण्यासाठी म्हणून असा एवढासा कागद ठेवायचाच. एकदा हे तेल असं पसरवलं ना की मग त्यावर डोसा घातल्यावर पुन्हा त्याच्यावर असं वर खाली परत परत तेल घालायचं नाही, काही गरजच लागत नाही तर उगाच कशाला तेल घालायची. ढीगभर तेलकट करून ठेवायचं, काही गरज नाही. एवढं फक्त तेल घालायचं. अजूनही वाफ यायची, गरम व्हायचं आहे तेल. वाफ आलेली आहे, दिसतीये का नाही वाफ? ही बघा वाफ आली आहे. आता यावरती आपण डोसा घालूया. हे जास्त जळवून द्यायचं नाही. तवा जरी जास्त गरम झाला की नाही मग डोसे काळे पडतात. हे बघा मस्त परफेक्ट.
मस्त मस्त. डोसा म्हणा, उत्तप्पा म्हणा, चिले म्हणा, घावन म्हणा आणि पण काय पण म्हणा. बघा आज काय मोठाच मोठा झाला फार. मस्त मस्त. नाहीतर पिझ्झाच म्हणा ना, घरगुती पिझ्झा. यावर चीज बीज घातलं, मायोनेज घातलं की झालं पिझ्झा. आणि काय वेगळा असतो पिझ्झा. चला तीन चार मिनटं झालेली आहेत, बघूया चला काय काय झालंय. हां, आपोआपच अशा कडा उचलल्या जातात बघा. ह्या बघा, आपोआपच उचलला जातात. ह्या काही करावं लागत नाही. हे बघा, हे पहा. मी खरं एवढं मोठं कधी घालत नाही, आज पडलंय माझ्या हातनं ते एवढं मोठं दांडगं. हे बघा किती छान झालं, निघालं सुद्धा. हे बघा कुठेही. हे पहा मस्त मस्त. आता ना हा तवा माझा ना मध्ये असा पातळ झालाय, तवा आज जाऊन विकतच घेऊन येते, त्याशिवाय होणार नाही ते. आता एकदा जाऊन पहिलं तवा विकत घेतला पाहिजे. मधनं बरोबर पातळ झालाय तो. चला यावे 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 यावे. ही खोबऱ्या आणि आवळ्या यांची चटणी तुम्हाला माहिती आहे, मी एकदम करून ठेवते. दोन दोन तीन दिवस जाते, जास्त काय जात नाही. आणि हे आपलं लोणी. तर आता हे लोणी आता याच्यात परत ताक ताकात पाणी घालून ठेवलेलं आहे उद्यासाठी. चला घालूया. आणि यात सोडा वगैरे अजिबात काहीही घालायचं नाही. फक्त इथं उभ्या उभ्या जरासं असं एका डायरेक्शनमध्ये फिरवलं की इतकं मस्त फ्लफी होतं ना, असं मऊ आणि गुबगुबीत होतं, आपल्याला जाणवतं ते. काहीही त्यामध्ये घालण्याची गरज नाही. हे बघा, या घ्या. हा आले आले आले, थांबा मामा, आले नाही, ठेवले की मग या आता, देते या तिकडे.
मामा सकाळी जरा काहीतरी त्यांना द्यायचं. बाबांना म्हटलं तुम्हीच देऊन या आता मामांना, म्हणजे कसं होतं, नाहीतर इथं माझा डोसा जाळून जायचा. काय करायचं? नाही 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 नाही, डोसा जळला नाही, जळला नाही, जळला नाही. मस्त बघा की किती सुंदर निघाला डोसा. वाव, बघा जाळी वगैरे काय फर्स्ट क्लास सुटलेली आहे. बारीकच पाहिजे हा गॅस, जरी वेळ लागला ना तरी गॅस बारीक पाहिजे, म्हणजे सगळं मस्त होतं. जरा तुम्ही गॅस मोठा केला चुकून की संपलं बघा. चला, प्लेटी वाट्या एक गोष्ट सापडत नाही, म्हणून आता शेवटी जाऊन नवीन घेऊन आली. म्हटलं जाऊ दे, दिलेले सगळ्यांचं असंच होतं, ह्यांचं त्यांच्याकडं, त्यांचं यांच्याकडं, कुणाची प्लेट कुणाकडे गेली आहे अजिबात काही पत्ता नसतो, त्यामुळं सगळा गोंधळ होतो. देऊ का? हे घ्या, मस्त. इथे याच्यावरच घालू लोणी, फुटाण्याची चटणी. मस्त झाली आहे खरं ती चटणी फार, परत एकदा करायला पाहिजे ते आता. चला आता माझा डोसा. चार दिवस आला नाही ते नाशिकला. एवढं नाशिकला काय काम होतं तुमचं? बहिणीकडे गेला होता? बर, हे घ्या, काहीतरी काहीतरी आवडीनं ठेवलेलं असतंय, तुम्हाला आवडतंय म्हणून घ्या घ्या ना बरी. हां, दिवस आहेत, स्वेटर बिटर काय लागलं तर सांगा, शर्ट बीट लागलं तर सांगा. आता समोरच्या वहिनींनी पपई आणून दिली. मला पपई खाल्ली की थंडीच्या दिवसात संडासला लागते, त्यामुळं मी काय नाही खाणार. तुम्हाला चालते ना? हां, मग तुम्ही खा. आता हा डोसा समोरच्या वहिनींना देऊन येते, नंतर माझे डोसे घालते आता. हो, एकच द्यायचा, <laughs> आपण यावं तेवढंच भिजवलेलं असते ना, एकच द्यायचा. त्यांनी नाश्ता घरात केलेलाच असतोय, चवीला जरा डोसा म्हटला की सगळेजण आमचा डोसा बघत असतात ना व्हिडिओ. देऊन येते की लोणी, डोसा, चटणी सर्व देऊन येते की. आता मी ताटं माझी घेऊनच आले. अरे बापरे, काय झालं काय झाले बघूया बघूया बघूया. हे बघा उचललं गेलं बघा आपोआप. हे बघा सगळं उचललं गेलं, मस्त फर्स्ट क्लास. समोरच्या वहिनीनं देऊन येईपर्यंत हा माझा डोसा झाला. वेळखाऊ आहे तसं डोसा करून खाणे काय सोपं नाही आहे, पण पोटभरीच आहे, मस्त आहे, चविष्ट आहे, पौष्टिक आहे. झटपट काय नाही आहे ते, झटपट आहे, इन्स्टंट आहे, पण खूप वेळ लागतो.
अहो, सुलक्षा मॅडम आणि वासुदेव भाऊजींच्याकडं त्यांनी हे लावलाय भागवत सप्ताह पंधरा डिसेंबरपासून. मी तर जाणार आहे, बघा जरा जमलं तर. सोपं नाही आहे भागवत सप्ताह एवढा अरेंज करणं. लक्ष नरसोबा कट्ट्यालाच आहे, पण बघा एखादा दिवस तरी बघा, चांगलं सांगतात. आणि भागवत ऐकावं जीवनात एकदा तरी. माहीत नाही ते कोणतरी लिहिलंय, तिलेच पत्रिका पाठवून, मी तुम्हाला पत्रिका पाठवते व्हॉट्सअपवर. पण हल्ली भागवत खूप जण सांगतात, खूप म्हणजे खूप जण, आणि सगळे छान सांगतात. भागवत म्हणजे काय सगळ्या गोष्टीच किंवा जेवढं खुलवून सांगाल तेवढं कमीच. मी जाणार आहे करणं यावेळेला. मागे पण एकदा त्यांनी लावला होता, तेव्हा एक दोन दिवसच गेले होते, पण ह्या वेळचा मी जाणार आहे. तसे मी दोन वेळा दोन तीन वेळा भागवत सप्ताह अटेंड केलेत. एक हिंदीवाल्यांचं पण केलंय. इंटरेस्टिंग असते करायचं तर पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत मस्त असतंय. चला, माझा पण डोसा खाऊन झालेला आहे. तुला सँडविच देते बरं का गाज. डोसे संपले, आता सँडविच करूया तिच्यासाठी. मस्त सँडविच, चटणी बिटणी लावून टोमॅटो बिटॅटो घालून मस्त सँडविच करूया. तेही दाखवते, थांबा आता तुम्हाला. भाजीवाला आला, भाजी आणायला बाहेर गेलं, ओढणी घ्यायची, बाहेर जाताना ओढणी घ्यायची, घरात आल्यावर काढून ठेवायची. ओढणीमुळे बरं वाटतं आपल्याला तर बरं वाटतं, समोरच्या व्यक्तीला पण बघायला बरं वाटतं. म्हणून गाऊनवर का होईना अशी ओढणी घ्यायला पाहिजे. गाऊनवर घ्या, ड्रेसवर घ्या. चला आता सँडविच करूया. तवा तापलेला आहे, त्या तव्यावरच करूया. आता सँडविचची तयारी. आपल्याकडे तूप लावून घेणार आहे मी आधी, नंतर त्याला चटणी लावणार आहे, कोरडी चटणी पण लावणार आहे आणि साधी चटणी पण लावणार आहे केलेली आपली डोशाची, आणि त्यावरती हे असं अरेंज करणार आहे आणि नंतर तव्यावरती थोडंसं फ्राय करणार आहे. अशा रीतीने मी हिरवी चटणी पण लावून घेतलेली आहे, डोश्याची केली होती ती. फुटाण्याच्या डाळीची चटणी वरनं भुरभुरलेली आहे, या तिन्हीला तूप लावलेलं आहे. आणि आता यावरती मी कांदा आणि टोमॅटो असं मी ठेवणार आहे मस्त. आणि एवढंच नव्हे तर हे सर्व मी आता फ्राय करून घेणार आहे मस्त. बघा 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 किती सुंदर. ठीक आहे, आता यावरती मी हा असा ठेवला. ओके, आणि हा मी आता इथे असा भाजायला ठेवला. हे बघा, याला तूप लावलेलं आहे, बघताय ना. तर आता या पद्धतीने मी ही असं भाजायला ठेवलं मस्त. चला आता यावरती मी असं दाबून ठेवणार आहे. हे बघा, असं दाबून ठेवणार आहे. चला, हे दाबून घट्ट बसावं म्हणून मी वरती एक असा डबा ठेवलेला आहे. सँडविच मेकरसारखं केलेलं आहे त्या. एवढूशासाठी कुठं सँडविच मेकर काढायचा बाहेर, आणि तवा तापलेलाच होता त्यामुळे. आता मी हे असे उलटलेले आहेत आणि मस्त वास सुंदर सुटलेला आहे. पुन्हा एक दोन मिनटं ठेवूया. आता मी हा सँडविच माझे तयार झालेले आहेत. मी वरचं झाकण काढलेलं आहे आणि आता मी हे असे कट करून घेते. आओ सँडविचची टेस्ट बघायला या की. हां <laughs> ते एक बरं आहे बघा, नाही म्हणत नाही तुम्ही कशाला. दे की बघा कसे झालेत आधी, कसे झालेत बघा तर, सुंदर दिसायला तर कसे झालेत. हां, आता खायला कसे होतात बघा ते ते घ्या सँडविच विथ सॉस. बघा बरं कसं झालंय. सॉस लपलाय बघा तिथं खाली, तिथं खाली लपलाय बघा सॉस. टेस्ट कशी झाली मला सांगा. मस्त झाली असणारच आहे. असा नाही घ्यायचं, अर्धा काढून अख्खा घ्यायचा. किती विचार करून. हा असा खाल्ला की मजा येते. कसं झालंय? कुरकुरीत मस्त झालंय ना? मस्त, बेस्ट, टेस्टी. चला आता हा माझ्याकडचा सॉस मी लावलेला आहे. छान झाला ना? मस्त. पाहिजे अजून एक? हां ठीक आहे. एक एकच होता हो असा, एक एक पीसच होता सगळ्यांना.
वा, सगळ्याची चव लागलेली आहे, मस्त. असा खायचं सँडविच कधी. जरा व्हरायटी आहे, चटणी असते, लोणी असते, एक ब्रेड कधीतरी आणायचा, मुलांना पण आवडतो. आणि डोशाचा तवा असतो, सँडविच मेकरची गरज नाही. वय झालं, मल्टीव्हिटॅमिन घ्यायची, लक्षात ठेव. मेनोपॉज झाला का नाही मल्टीव्हिटॅमिन घ्यायची. कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी काय काय मागं लागत नाही, म्हणजे किती पडा दुखा काही होत नाही. चला निवांत बसून आता जरा चहा पिऊया. बरोबर पावणे दहाला सुरुवात केली होती, आता झाली आहेत पावणे अकरा. एक तास लागतो बघा थोडक्यात नाश्ता प्रकरण.